Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला, तर त्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे एका अक्षरापासून, मग ते मुळाक्षर असो किंवा क का की की मधले असो, मग त्यामुळे आपल्याला काय होणार आहे, एका शब्द एका अक्षरापासून आपल्याला शब्द बनवायची आहेत. जर आपण च दिलेला असेल तर च वरचे शब्द बनवायचे, म दिलेला असेल तर म वरूनच शब्द बनवायचे. यानं काय होणार आहे, आपल्या बुद्धीमध्ये बुद्धिमत्ता वाढवणार आहे. आणि सगळ्यात म्हणजे नेहमी नेहमी रोजचा रोजचा अभ्यास करून मुलं बोर होतात, मग हा काय एक प्रकारचा खेळ पण होऊ शकतो. आणि यामुळं काय होणार आहे, तुमच्या बुद्धीला, मुलांच्या लहान मुलांच्या बुद्धीला खूप लवकर चालना मिळत जाणार आहे, आहे की नाही? तर हा खूप मजेदार व्हिडिओ आहे, तर हा मजेदार व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर व्हिडिओजला नवीन असाल तुम्ही तर व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग फ्रेंड्स, आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा, मी शब्द दिलेले आहे, म्हणजे आज आपला टॉपिक काय आहे, एका मुळाक्षरापासून, मग ते कोणतेही असो, त्यापासून आपल्याला त्या, त्या शब्दापासून सुरुवात होणारी, त्या शब्दाचा सुरुवात करायचा, नंतर त्याच्यानंतर मग त्यापासून आपल्याला शब्द बनवायची आहेत. तर मग बघा मुलांनो, आज हा जो व्हिडिओ आहे एका शब्दापासून आपल्याला असे किती शब्द बनवता येतात ते बघायचं आहे. आणि बरेच बनतात, पण आपल्याला जेवढे समजा मी रेषा मारून दिलेल्या आहेत याचे दोन तीन पद्धतीने आपल्याला अभ्यास करता येतो. तर मग आता एक एकानं एक एक शब्द तुम्ही मनातल्या मनात बनवून घ्या. बनवून घेतलाय का सगळ्यांनी?
हो.
हा, तर मग आता मला एकेकानं सांगायचंय की म पासून कोणता शब्द बनवू शकतो, सांगा.
मयुरी.
मयुरी, वा वा, म्हणजे कसं आहे, मयुरी काय मुलीचं नाव आहे. नंतर नेक्स्ट कोण सांगते?
मटण.
मटन, बापरे तोंडाला पाणी आलं. नंतर पुढं मसाला, व्हेरी गुड.
मसाला.
म शब्दाची सुरुवात कशापासून होते?
म.
म पासून, मसाला. नेक्स्ट कोणचं पुढचं सांगा.
मधुरा.
मधुरा. अशा पद्धतीने हा एक प्रकारचा गेम सुद्धा होतो, अभ्यास सुद्धा होतो, मुलांना खूप काही याच्यामध्ये इंटरेस्ट येणार आहे बनवण्यामध्ये. बघा किती इंटरेस्ट सांगत आहे. नेक्स्ट मध.
मध.
हा चला समोर कोण सांगते आणखी?
मगर.
मगर, मगर. आणखी बघा एक जो ॲरो दिलेला आहे आपण, त्या ॲरो जवळ एक एक शब्द असे बनवू शकता तुम्ही. मग खूप मस्त पण दिसतंय आणि व्यवस्थित पण ते असं वाटतंय एखादी डिझाईन काढल्यासारखं पण वाटायले. चला नेक्स्ट.
मजला.
मजला, मजला, घराचा मजला असतो की नाही, एक मजला, दोन मजला, तर मग तो मजला. नेक्स्ट मयंक, म्हणजे नाव आहे मुलांचं हे मयंक.
मयंक.
हे बघा किती छान वाटतंय की नाही, छान वाटायला ना?
हो.
Very good. आता दुसरं बघूया आपण, हे बनवले कशावरून शब्द बनवले आपण?
म.
म वरून. आता कशावरून बनवायचे आपल्याला?
च.
च चमच्याचं, आहे की नाही? हा मुळाक्षरांची ओळख सुद्धा होणार आहे, आहे की नाही? च पासून आता कोणते कोणते शब्द बनतात ते आपल्याला बघायचं आहे. चला कोण सांगतंय आता च वरून पहिला शब्द?
चमचा.
चमचा, चमचा, व्हेरी गुड. नेक्स्ट च हा, चहा तर सगळ्यांनाच आवडतो की नाही?
चहा.
च च पासून सुरुवात झाली पाहिजे बरं का. च असेल तर च पासून सुरुवात झालेली झालेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या शब्दांची ओळख होत जाईल आणि आपण किती शब्द बनवू शकतो हे आपल्याला कळेल. नेक्स्ट.
चटपट.
चटपट. खायला कसं चटपट पाहिजे, आहे की नाही? हा, नेक्स्ट.
चवदार.
चवदार. चटपट, चवदार, छान. हे कसे येतात? चहा, एकदम तोंडाला पाणी आणणारे शब्द आहेत, आहे की नाही? समोर आणखी.
चपाती.
चपाती. चपाती रोज मम्मी बनवते की नाही चपाती?
हो.
हा, मग ते च पासून सुरुवात आहे चपातीची, आहे की नाही? चला पुढं.
चरण.
चरण. चरण म्हणजे काय? पाय. चरण म्हणजे पाय.
पाय.
पुढं.
चपळ.
चपळ. जसे तुम्ही आहात, चपळ म्हणजे काय? एकदम स्ट्रॉंग आणि पटकन काम करणारे, आहे की नाही? लगेच लक्षात बसणारे, लगेच खेळणारे, लगेच धिंगाणा करणारे, त्याला म्हणतात चपळ. आता आणखी एखादं सांगा, एक राहिले.
चव.
चव. Very good. अशा पद्धतीने आता हे झाले आपले गोल राऊंड करून आपण त्याच्या समोर ॲरो दाखवून याच्यापासून आपण शब्द असे तयार केलेले आहेत. किती छान वाटतंय की नाही? डिझाईन काढल्यासारखं वाटतंय की नाही? तुम्ही पण व्यवस्थित गोल काढा किंवा मग एखाद्या छोट्या बांगडीनं काढा, त्यामुळे आणि असे ॲरो दाखवायचे म्हणजे बाण दाखवायचे आहेत. आणि मग जो मी शब्द जर बदलून बदलून दिला तर मग तुम्ही त्याचं घरी बनवायचं आहे. आता मी तुम्हाला एक्झाम्पल सांगायला आहे की नाही? तुम्ही पण फ्रेंड्स आप आपल्या जे मुलांना आपल्याला सांगायचं आहे, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने त्यांना वेगवेगळा अभ्यास सांगून त्यांना आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे, नवीन नवीन गेममधून, फन. कारण चॅनलचंच नाव काय आहे? Teaching with fun, आहे की नाही? फन म्हणजे काय? गंमत. गमतीतूनच अभ्यास आपल्याला शिकायचा आहे. आता समोर शब्द घेतले मी ग. आता याचं मी गोल गोल केलं आणि ॲरो दाखवले, पण इथं काय केलं मी? समोर म्हणजे समोरच्या साईडला ग लिहिले आणि त्याच्या समोर मग असे ॲरो दाखवलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. थोडंसं इंटरेस्ट वाढेल मग, आहे की नाही? सांगा बरं ग वरचे शब्द. आता ग वरचा पहिला नंबर कोण सांगते?
गणपती.
गणपती. गणपती लिहिताना वाचून लिहा, कारण चुकीचा शब्द लिहि लिहू शकता तुम्ही, वाचून लिहित नाही मग ते शब्द चुकतात. त्यासाठी नेहमी शब्द वाचून वाचून लिहायचे. दुसरा शब्द कोण सांगते ग वरचं?
गवत.
गवत. व्हेरी गुड. गवत. गवत तर सगळ्यांना माहित आहे ना? हा, पुढचा शब्द?
गणेश.
गणेश. गणपतीचंच नाव आहे गणेश, आहे की नाही? पुढं आणखी?
गरज.
गरज. कुणाला ना कुणाला तरी कशाची ना कशाची तरी गरज असते की नाही? ती गरज. आणखी एखादा शब्द सांगा.
गणराज.
गणराज. ग वरून गणपतीचे भरपूर नाव आहेत पण, आहे की नाही?
गणराज. अशा पद्धतीने तुम्ही आणखी ॲरो दाखवून असे वेगवेगळे आणखी शब्द बनवू शकता, आहे की नाही? असं नाही की मी जेवढे ॲरो दाखवले तेवढे सांगायचे म्हणून, आणखी आपण शोधून शोधून लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ध वरचे, ध वरचे सांगा बरं, एक नाव सांगा सुरुवातीला.
धन.
धवल. धवल. चला, धवल म्हणजे काय माहितीये का? पांढरा कलर. हा जो कलर आहे ना याला धवल म्हणतात. चला नेक्स्ट.
धडक.
ध ड क, धडक. हा, आणखी पुढे कोण सांगू शकते?
धरण.
धरण. Very good. ध र न, धरण. आणखी पुढे कोण सांगू शकते?
धन.
धन. धन संपदा आहे की नाही? हा, आणखी कोण सांगू शकते ध वरचे?
धगधग.
धग धग.
धगधग.
धक धक. ध क ध क, धक धक होते की नाही? अभ्यास नाही केला की धकधक होते की नाही? होतं ना? हा, चला आणखी कोण सांगू शकते?
धड.
धड. धड म्हणजे काय? शरीर. ही जी बॉडी आहे आपली याला धड म्हणतात. ते पण तुम्हाला कळायला पाहिजे, शब्दाचा अर्थ सुद्धा समजला पाहिजे. आलं का लक्षात? चला आणखी कोणी सांगू शकतं का?
धबधबा.
ध ब ध बा, धबधबा. धरण, धरणावरच धबधबा असतो. अशा पद्धतीने आता हे अभ्यास तुम्हाला समजला का सगळ्यांना? आपण काय केलेलं आहे, असं वेगवेगळ्या पद्धतीनं पद्धत थोडीशी बदलून बदलून घेतलेली आहे. मग आता मी तुम्हाला होमवर्कला शब्द देणार आहे, त्या शब्दावरून तुम्ही मग घरून असे असे व्यवस्थित डिझाईन सारखं काढून आणायचे. काही असे गोल पद्धतीचे बनवा आणि कशी काही असे. चालेल ना? येईल ना सगळ्यांना?
हो.
हा, व्यवस्थित. आता मी शब्द होमवर्कला देणार तुम्हाला, जसं की सी, मग याच्यावरचे सीताफळ, सीता, सिमर असे शब्द लिहू शकतात, आहे की नाही? नंतर घ्यायचंय मग मू, मूचं काय मुसळ, नंतर मुजरा, आहे की नाही, मुकेश. अशा पद्धतीने कोणताही शब्द घ्यायचा आहे. पण आता होमवर्कला मी तुम्हाला फक्त चार शब्द देते, आणखी नंतर मग आपल्याला बनवायचं मी तुम्हाला रोजच्या रोज कधी ना कधीतरी घेत जात जाईल, आहे की नाही? म्हणजे जेणेकरून ज्या दिवशी आपण थोडंफार अभ्यासामध्ये कंटाळा आला की मग हे काय गेम मधून आपल्याला शिकायचं आहे. आणि हा व्हिडिओ लहान मुलांसाठी खूप उपयोगाचा आहे, आहे की नाही? मग आता याचे शब्द बनवायचे कमीत कमी पाच, याचे पाच बनवायचे. नंतर नी घेऊ आपण, याचे पाच बनवायचे. नंतर इथं घेऊ आपण कू, मग याचे पाच बनवायचे. अशा पद्धतीने आता तुम्ही हे शब्द असे बनवू शकता ना आता घरी गेल्यावर, आहे की नाही?
हो.
तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल हा व्हिडिओ. मग ह्या व्हिडिओचा उपयोग फक्त आपल्या लहान लहान मुलांना, यामुळे बुद्धिमत्ता पण वाढेल आणि नवीन अभ्यास काहीतरी आपल्याला शिकायला मिळते आणि इंटरेस्ट सुद्धा वाढणार आहे अशा अभ्यासामुळं, आहे की नाही? तर मग फ्रेंड्स, पुन्हा सांगते, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन जर असाल माझ्या व्हिडिओज बघण्यासाठी तर माझ्या व्हिडिओजला सबस्क्राईब करून घेत जा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन मजेदार व्हिडिओ बघायला मिळतील. Thank you very much.